ओके, बस. हां, हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तर तुम्हाला मी दाखवणार आहे खूप सुंदर साडी जी मी वेअर केली बघा. आणि आता खूप ट्रेंडिंग चालली आहे साडी. हिच्यातून 2-3 प्रकार येतात. आपल्याकडे हेवीतला पण प्रकार आला होता आणि हा जरा मीडियम रेंजचा प्रकार आहे बघा. खूप सुंदर, खूप छान साडी आहे आणि उंचीला पण खूपच आहे साडी. मी वेअर करून दाखवली आहे आणि जो प्रश्न होता आमच्या मैत्रिणीला तो पण सॉल्व्ह केलाय मी. तर हे बघून घ्या, जी साडी आपली कमी रेंजला आपण सेल केली होती ती साडी बघून घ्या. साडी सेम आहे, डिझाईन सेम आहे, पण साडीचा बघा फरक काय आलता बघून घ्या. साडी छानच दिसते, खूप सुंदर आहे आणि हिची रेंज पण कमीच आहे. या साडीची विक्री फक्त फक्त आपण 650 करणार आहोत. आणि हे बघा, जी ब्लाऊजला आमच्या मैत्रिणीला डिझाईन हवी ती काय आलेली नाहीये ह्या साडीला. साडी खूप सुंदर आहे, द्यायला घ्यायला सुद्धा छान आहे. आणि उंची चेक करून घेऊया आपण. हिची उंची बघा, उंचीला किती आहे साडी. तर ही अशी असणार आहे साडी आणि हिची विक्री आपण फक्त 650 रुपयाची करत असतो. आणि स्पार्कल वगैरे सेम डिझाईन सेम. फरक तुम्हाला दाखवून द्यायचा आहे, मला कापडामध्ये साडीमध्ये फरक सांगायचा आहे, त्याच्यामुळे खास करून व्हिडिओ घेते मी. तर ही अशी साडी आहे बघा, सध्या ट्रेंडिंग विचित्र साडी बघा. तर मी जी वेअर केली आहे ह्या साडीच्या ब्लाऊजला सुंदर अशा डिझाईन आली आहे. थोडीशी दाखवून घेते, पोस्टर पोस्टर सारखी साडी बरं का मॅडम. तर बघून घ्या, हे जे पोस्टर दिसतंय असं स्लीव्हजला डिझाईन आली आणि बॅगला पण आले, पाठीला पण डिझाईन आली आहे. तर अशी असणार आहे साडी. तुम्हाला दाखवून घेते, साड्यांचे कलर दाखवून घेते. आणि कोणाला हवे असेल त्यांनी पटकन बुक करून घ्यायचे, कारण माल जास्त दिवस आपल्याकडे थांबून राहत नाही आणि परत मला कॉल येतो किंवा सांगतात की आम्हाला ही साडी भेटली नाही, आमच्यासाठी बाजूला का नाही ठेवली राणीताई, असं तसं, किंवा तुम्हाला मेसेज केलता. ते करण्याऐवजी पटकन कॉल करायचा, ऑनलाईन पेमेंट करायचं, साडी बुक करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला कलर दाखवून घेते साड्यांचे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर एकच काम करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघून घेऊया आपण साडी. आपल्या शॉप श्रीगोंद्यामध्ये आहे, काळकाई चौक, सिदनकर गल्लीमध्ये. साडी जर छान दिसत असेल तर नक्की लाईक करायचंय. साडीमधले कलर बघून घ्या, खूप सुंदर कलर आहे, मस्त अशी रामा कलरची साडी.
हा बघा बॉटल ग्रीन कलर, खूपच सुंदर कलर, एकच नंबर साडी बघा. पटकन बुकिंग करून घ्यायची आहे. नंतर तुम्ही व्हिडिओ पाहिली की बुकिंग करून घ्यायची, जेणेकरून मी कलर सेल करणार नाही आणि बाजूला ठेवणार. हा बघा मोरपंखी कलर, एकच नंबर कलर दिसतोय. कलर अगदी आकर्षक आले, डार्क आले, खूप सुंदर कलर आले बघा. हा वाईन कलर पण आहे सेलिंग साठी, तुमचा गैरसमज व्हायचा. हा बघा मरून कलर, एकच नंबर कलर आहे. आणि आपण कलरची साडी आणली याच्यातून, जास्त करून चालणारी साडी आणली आपण. आणि पार्टीवेअर पण साडी आहे, तुम्ही लग्नात वगैरे पण वेअर करू शकता. खूप सुंदर साडी, सुद्धा अगदी सॉफ्ट आले, खूपच सुंदर साडी दिसते बघा. तर ह्या अशा साड्या आल्यात आपल्याकडे. आणि ज्या साडीची रील वगैरे पाहिली होती ती पण साडी आपण लगेच मागून घेतले फास्ट मध्ये, कारण आमच्या मैत्रिणीला साड्या खूप आवडतात बरं का. काय सुंदर आहे. आणि ही जी साडी दिसते विचित्रामध्ये आहे आणि ही आहे ऑर्गेन्झा सॉफ्ट साडी, एकदम सुंदर साडी, पार्टीवेअर साडी, सध्या ट्रेंडिंग आहेत. आणि हिच्यातून कलर सुद्धा अवेलेबल आहेत. पण एकाच दिवशी सगळ्या साड्या दाखवल्या तर तुम्ही सबस्क्राईब करणार नाही चॅनल आमच्या, कारण चॅनलला जर सबस्क्राईब केलं तुम्हाला रेट पण समजून जातो. आणि इतर ठिकाण तुम्ही जर खरेदीला गेले तर फायदा तुमचाच होतो, हो की नाही? बघा साडी काय सुंदर साडी आहे आणि डिझाईन वगैरे तर अप्रतिम आली साडीची. हिची विक्री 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 फक्त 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 आपण 950 रुपये करणार आहोत. आणि ह्या साडीची विक्री आपण 1100 रुपयाशी करणार आहोत. खूप सुंदर साडी आहे, सूत अप्रतिम आहे हिचं पण, विचित्रा सिल्क आणि प्रॉपर सूत आले बघा. आपल्याकडे अजून पॅटर्न आलेत, खूप नवीन माल आपण लोड केलेला आहे बघा. साडी काय सुंदर आहे बघा, एकच नंबर. आणि सप्तरंग आले त्या साडीमध्ये. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे आणि सेल झाल्यानंतर राणीताई नेसून दाखवणार आहे. तर खूप सुंदर अशी साडी आहे बघा, पोस्टर बघून घ्या, काय सुंदर साडी आहे. तर ह्या साड्या दिसत आहेत तुम्हाला, आपल्या द्यायला घ्यायच्या साड्या आहेत. अगदी 300 रुपयाला साडी बघा, साडी बघून घ्यायची, काय सुंदर साडी आली. आणि हिचं कॅटलॉग बघ, काय सुंदर साडी दिसते. तर हिची विक्री आपण देण्या घेण्यासाठीची साडी आहे आणि हिची विक्री फक्त फक्त 300 रुपयाशी होणार आहे. कोणाला हवे असेल तर माल आहे अवेलेबल. आणि ही बघा, हे नाव दिसते, काय असेल नेमकं हिच्यामध्ये तर बघून घ्या.
काय सुंदर साडी आली, नवीन ट्रेंडिंग साडी, पोस्टर पीस साडी काय सुंदर आली आहे. अशी असणार आहे साडी. कोणाला हवे असेल त्यांनी बुक करून घ्यायची आहे. हिच्यातून पण कलर अवेलेबल आहेत. ज्या साड्या तुम्ही पाहतात त्या साड्या आपल्याकडे 100% पटकन भेटून जातात बघा. आणि बघा, काठपदर साड्यांचा सुद्धा माल अवेलेबल आहे. जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा, नाद करायचा नाही. <laughs> आणि जी साडी आपल्याला जास्त करून लक्ष्मीपतीमध्ये बघायला भेटते बघा, तिच्यातून साडी आणली आपण. काय सुंदर साडी, लक्ष्मीपतीची साडी बघा, एकच नंबर साडी. साड्या जर आवडत असतील तर यायचं आहे लवकरच भेट द्यायला जान्हवी साडी सेंटर. आणि ह्या साडीतून कलर बघून घ्या, काय सुंदर साडी आहे बाबा, नादच.